चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
अहो चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.
कोपऱ्यातली काठी म्हणे लागेल तुझ्या पाठी.
कोपऱ्यातली काठी म्हणे लागेल तुझ्या पाठी.
अरे कोपऱ्यातली काठी म्हणे लागेल तुझ्या पाठी.
कोपऱ्यातली काठी म्हणे लागेल तुझ्या पाठी.
लागेल तुझ्या पाठी म्हणे कोपऱ्यातली काठी.
लागेल तुझ्या पाठी म्हणे कोपऱ्यातली काठी.
चाळणीतलं पीठ म्हणा चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
पावसाचा वारा म्हणे गारावेच गारा.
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 गारावेच गारावेच म्हणे पावसाचा वारा.
गारावेच गारावेच म्हणे पावसाचा वारा.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळ म्हणे चाळ म्हणे नीट.
चाळ म्हणे चाळ म्हणे चाळ म्हणे नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
कढईतली पुरी म्हणे मी किती गोरी.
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 मी किती गोरी म्हणे कढईतली पुरी.
मी किती गोरी म्हणे कढईतली पुरी.
अरे चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळणीतलं पीठ म्हणे चाळ मला नीट.
चाळ म्हणे नीट मला चाळ म्हणे नीट.
चाळ मला नीट म्हणे चाळ मला नीट.